जे देशामध्ये चाललेले, मी का उभा राहिलो यांच्या विरुद्ध? अरे, गद्दारांना 50 खोके मिळाले, मी जर गेलो असतो मला किती मिळाले असते? पण मला ते खोके नको आहेत. मला हे माझं वैभव आहे, हे माझं ऐश्वर आहे. आणि मोदीजी, तुम्ही किती प्रयत्न केला तरी याच्यावरती तुमचा जीएसटी लागू नाही होऊ शकत. आजपर्यंत तुम्ही अनेक अत्यंत वाईट प्रकाराने राजकारण केलं. आजपर्यंत कधी देशामध्ये असं वातावरण निर्माण नव्हतं झालं जे आज तुम्ही केलेलं आहे. मी काय धर्माचा प्रचार करायला आलेलो नाही, पण हिंदुत्व हिंदुत्व म्हणून तुम्ही ज्याला म्हणतायत, तुम्ही संपूर्ण जगामध्ये भारत देश आणि हिंदुत्व बदनाम करून टाकलेला आहात. ज्या पद्धतीने तुम्ही एकेकाला तुरुंगात टाकता आहात, अरविंद केजरीवालना टाकलं, हेमंत सोरेनना टाकलं, जगामध्ये देशाची बदनामी झाली. आणि संपूर्ण देशात ही जी एक जुलमशाही चाललेली आहे, संविधान बदलण्याच्या यांची स्वप्न पडलेली आहेत, घटना बदलणार, मग आम्ही काय नुसते नाकर्तेसारखे बघत बसणार?
विजयी भव.